Hello sir.
हा, हॅलो.
खुटा उपट बँकेतून बोलते सर.
काय, कोणत्या बँकेतून?
बालाजी सरांना कॉल लागलाय का?
हा, बालाजीच बोलतोय, बोला की मॅडम.
खुटा उपट बँकेतून बोलते सर. तुमचं ATM card आले, घेऊन जा.
बँकेचं नाव काय म्हणलात मॅडम?
खुटा उपट बँकेतून बोलते. तुमचं ATM card आले आहे, ATM card घेऊन जावा सर.
असलं कसलं नाव आहे मॅडम तुमच्या बँकेचं?
हां, मग कधी येत आहे सर आपण ATM card घ्यायला? आता 3 ते 4 वाजेपर्यंत बँक बंद होती आपली.
अहो, मला सांगा तुमच्या बँकेचं नाव असलं कसलं आहे खुटा उपट? मला काय खोटा उपटाला फोन केला काय तुम्ही?
नाही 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 नाही, तुम्ही बँकेचं खातं कोणते काढलेले? खोटा उपटच ना?
हा, मलाच माहित नाव काय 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 नाव होतं काय किंवा मी बी बघितलं नाही त्या बँकेकडे एवढं.
नाही सर, तुमचं बालाजी म्हणून नाव आहे ना, तुमचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. मी आता कॉलिंग करत होते.
हा.
आपली 4 वाजेपर्यंत बँक चालू आहे. ATM card आज पॉसिबल झालं तर आज ATM card घेऊन जावा किंवा मग उद्या सकाळी 10च्या नंतर नाही या.
मॅडम, काय असतं ते ATM card काय असतंय?
ATM card म्हणजे आपल्या बँकेसाठी एक सेफ्टी कार्ड असते बघा. तुम्हाला ATM कार्ड माहिती नाहीये का?
म्हणजे म्हणजे मॅडम काय आयटम पाठवायचं कार्ड का?
नाही नाही, ATM card हो. एमर्जन्सी तुम्ही कुठेही बाहेर गेलात ना, पैसे काढू शकता. ते ATM card असते एक बँकेने सेफ्टी म्हणून काढलेले.
हा, म्हणजे ते लाईन मध्ये थांबवतात लोक, ते आयटम पाठवण्यासाठी थांबतात का बँकेमध्ये?
नाही हो, ATM card, ATM card तुमचं.
हा, मग तेच ना, आयटम आयटम कार्ड आहे म्हणतात ना त्याला.
अहो सर, बँकेत आयटम पटवायची नसते हा, ATM card असते एक बँकेने. तुम्हाला पासबुक पण भेटलेलं आहे ना आपल्या बँकेचं?
पासबुक आहे ना मॅडम.
हा, मग ते पासबुक पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस खातं काढलं ना, त्यावेळेस तुम्हाला 500 रुपये भरावे लागले असतील, ओके?
हा हा हा.
हा, मग त्यानंतर तुम्हाला का नाही एक महिन्याभरात तुम्हाला पासबुक भेटला असेल, ओके?
हा, भेटला ना मॅडम.
हा, मग आताच ते तुम्ही का नाही ATM कार्डसाठी फॉर्म भरला होता एक महिन्यापूर्वी, तर आता तुमचं ATM card आलेलं आहे सर. तर घेऊन जावा एक 4 वाजेपर्यंत किंवा मग उद्या सकाळी 10च्या नंतर येऊ शकता.
पण मॅडम, ते कार्ड घेतल्यावर आयटम पटते का मला?
अहो सर, आयटम पटवायचं कार्ड नाही ते, तुमचं बँकेचं ATM card आहे. तुमच्या आता खात्यावरती किती पैसे आहात?
पैसे असतील मॅडम 10-12 हजार रुपये, पण ते ATM घेतल्यावर आयटम पटत्यान का मला हे विचारायलो मी तुम्हाला.
सॉरी सर, आयटम म्हणजे काय हेच मला समजलं नाही. बोला बरं, आयटम म्हणजे काय?
आयटम म्हणजे पुरी पटत्यान का असं विचारायलो मी तुम्हाला.
अहो सर, ते आयटम पटवायचं कार्ड नाही, मी बँकेतून बोलते. तुम्हाला मॅनर्स आहेत का? तुम्ही बँकेतल्या मॅडम सोबत कसे बोलताय?
अहो मॅडम, पुरी पटत नाही म्हणल्यावर काय फायदा त्या कार्डचा?
अहो ते सर, तुम्ही मग बँकेत खातं कसं काय काढलेलं आहे आमच्या?
अहो, उगा पैसे ठेवायला हे काढलंय मॅडम ते.
हा, मग आता तुमचे 12,000 आहेत ना, अजून काही थोडेफार टाका. मग तुमचाही का नाही म्हणजे पुढच्या महिन्यात आपली लिस्ट निघणार आहे, ती तुम्हाला लोन पण भेटू शकल त्याच्यावरती.
हा. अहो, त्या लोनला मारावं गोळी मॅडम, पण ती ATM बद्दल बोलत होता ना तुम्ही.
हा, मग ते ATM card तर तुम्हाला सांगते ना मग मी तुमचं का नाही ATM कार्डसाठी ना एका महिन्यात काही काही लोकांचे ATM card ना 2-2, 3-3 वर्षभर सुद्धा येत नाहीत, पण तुमचं लक्की नाव लवकर आले इथं लिस्टमध्ये, तर मग तुम्ही ATM card कधी घेऊन जाताय?
हो मॅडम, घेऊन जायला जाईन हो मी, पण त्यांना आयटम पटतात का ते सांगा मला.
अहो आयटम पटवायचं कार्ड नाहीये सर, मोकळा रिकामा वेळ मला मग घालवू नका. तुम्हाला न्यायचं एटीएम का खातं लॉक करू तुमचं?
खातं खातं काय लॉक करायला तुम्ही काय डोका पाडलात का हो मॅडम?
नाही नाही, मग तुम्ही एटीएम कार्ड नेऊ शकत नाही तर मग मी खातं लॉक करू शकते, नाही तर का नाही मी रिटर्न करू का?
अहो त्यांना आयटमच पटाना, त्या एटीएमचा काय फायदा सांगा बरं.
अहो सर तुम्हाला मॅनर्स आहेत का? शिक्षण किती झालंय तुमचं?
शिक्षण 12वी फास फेल, फास फस फुस फुस फेल आहे बघा मी.
फेल आहेत का 12वी?
हा.
हा मग त्यामुळे त्याचाच परिणाम दिसतोय. हे शाळेत जात होते का शाळेच्या मागं काय माहिती. बरं तुम्ही एटीएम कार्ड कधी घ्यायला येताय?
काय item card?
ATM card item card नाही हो सर, एटीएम कार्ड एटीएम.
हा एटीएम होय, जरा जोरात बोलत जाऊ मॅडम, मला ऐकू कमी येतंय.
हा त्या पोरी पटवायच्या काढायच्या कार्ड नसतंय, ते पैसे काढायचे असते. तुमचे जे खात्यावरती पैसे असतात ना, आता समजा तुमच्या खात्यावरती 12,000 आहेत, ओके.
हा हा.
ज्यावेळेस तुम्ही कुठं आहे का नाही बाहेर असाल तर ते तुम्हाला बँकेत येऊन, तुम्ही आतापर्यंत पैसे काढत होतं का नाही, तुम्हाला बँकेत येऊन पैसे काढायची गरज नाहीये, तुम्हाला डायरेक्ट एटीएम मधून तुम्ही काढू शकता.
मग डायरेक्ट एटीएम मध्ये गेले का आयटम भेटेल का?
अहो सर एटीएम मध्ये कार्ड तुमचा एक कोड असतो सर, ते एटीएम चालू करून घ्यावं लागतं. तुम्हाला तर काही समजत नाहीये. तुम्ही आता 4 वाजेपर्यंत आला तर बरं होईल. मी तुम्हाला एटीएम चालू करून देते आणि चालू केल्याच्या नंतर ना त्याचा एक 4 अंकी ते कोड असतो तो तुमच्या लक्षात ठेवायचा.
हा.
त्यावेळेस तुम्ही इमर्जन्सी कुठल्याही एटीएम मध्ये पैसे काढू शकता.
बरं ते एटीएम मधून पैसे काढल्यानंतर मग आयटम पटन का?
अहो सर तुम्ही बावळट आहेत का जरा? मी काय सांगायला लागले, तुमचं एटीएम कार्ड आहे, आयटम कार्ड नाही. हे आयटम कार्ड काय असतं काय बाई?
आता ते तर मला माहित नाही म्हणून मी तुम्हाला विचारलं, ते एटीएम म्हणजेच आयटम कार्ड का असं विचारलं ना मॅडम मी तुम्हाला.
बरं तुम्हाला आता पॉसिबल होईल का सर 4 वाजेपर्यंत यायला?
येतं की तुम्ही कधी सांगा ना मॅडम, कधी येऊ?
आता 4 वाजेपर्यंत?
हा मग आता 2 वाजली, 2 घंट्यांनी येतो ना मॅडम.
2 घंट्यांनी. पण कधी तुम्ही कन्फर्म सांगा मला.
हा येतो येतो, 4 वाजेपर्यंत येतो. पण मला देता का मग मॅडम ते कार्ड एटीएम आयटम पाठवायचं?
अहो सर आयटम पाठवायचं कार्ड नाही हो, एटीएम कार्ड आहे. तुमच्या शेजारी कोण असले शिकलेलं तर त्यांच्याकडे फोन देता का?
कशाला सगळे पहिली फेल आहे तिथं माझ्या बाजूला बसलेली.
मग तुम्हालाच कसं काय 12वीत ढकललं हो?
12वी पर्यंत गेलो मी ढकलीत ढकलीत कॉपी करीत.
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला 4 वाजेपर्यंत पॉसिबल का? तुम्ही उद्या सकाळी येऊ शकता, नाही तर मी तुमचं खातं लॉक करून टाकते. ओके.
लॉक नका ना, लॉक नका करू मॅडम, बेकार वाटतो लॉक केल्यावर.
मग अहो तुम्ही एटीएम कार्ड नेत नाही म्हटल्यानंतर तुमचं खातं तरी काही टाकून फायदा नाही इथं ठेवून.
नाही नाही ठेवा ना मॅडम, आम्ही कशाला ठेवलं खोललंय बँकेमध्ये, पैसे ठेवण्यासाठी ठेवले ना.
अहो आमच्याकडे कितीतरी लोक आहेत सर, कोणाचं म्हणून एटीएम कार्ड कोणाचं आवरायचं, आम्ही पासबुक कोणाचं आवरायचं? आमच्याकडे भरपूर लोक असतात, दररोज पैसे भरपूर लोक भरता येतात, काढायला येतात. एटीएम कार्डचं वेगळं, सगळ्या वेगळं. आमच्या डोक्यात एका जणाचंच नसतंय गणगण.
ऐका की मॅडम, अहो मी एक नाही 10 तुमच्याकडून एटीएम कार्ड घेतो, पण त्यांना आयटम पटन का सांगा मला.
तुम्ही जास्तच बोलायला लागले हो सर. तुमचं ATM card आलेलं आहे, आयटम पाठवायचं कार्ड नाहीये. माझ्या समोर माणसं आहे तिथं, आवाज चढवायला लावू नका मला तुम्ही.
हा. ए, हा, मग काय फायदा होता ATM चा मॅडम? नुसतं ATM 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 करायला लागलात.
चालेल मग तुम्ही या 4 वाजता, तुम्हाला तुमचे 12,000 रुपये काढून देते. काय असेल ते आमच्या बँकेचे टॅक्स कट करून घेते, व्याज काय झालेलं असेल त्या पैशाचं ते मी कट करून घेते, तुमचे 12,000 देते आणि खातं लॉक करून टाकते.
नाही नाही नाही, तसं करू नका हो मॅडम, पैसे ठेवण्यासाठी होते.
मग तुम्ही आमच्या नाही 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 नाही, तुम्ही आमच्या खुटा उपट बँकेचं सगळी चव घालवायला लागला. मग काय तुमच्यासारख्या लोकांचं खातं तरी आमच्याकडे चालू ठेवून फायदा आहे?
मग काय ह्याच्यासाठी फोन केला का? माझा खोटा उपटण्यासाठी केला तुम्ही मला फोन?
मग तुम्हाला सांगितलं ना व्यवस्थित मी कॉल करून की तुमचं ATM card आले सर, तुम्ही ATM card घेऊन जावा, तर तुम्ही तिसरंच काय बोलायला लागलात?
तिसरं काय मॅडम, चांगलं बोललो ना, ATM घेतल्यानंतर आयटम पटन का म्हणतो मी तुम्हाला.
ते तुम्ही नाही का ते आमच्या बँकेतलं खातं बंद करा आणि दुसऱ्या बँकेत सर तुम्ही का खातं चालू करू शकता. तुम्ही 4 वाजता तुम्हाला अर्जंट येऊ शकता का तुम्ही 4 वाजेपर्यंत?
येतो की मॅडम, तुम्ही बोलिला मी थोडंच नाही म्हणणार आहे मॅडम तुम्हाला.
हा, मी बोलवत नाहीये तुम्हाला, तुमची बँक बोलवते इथं. माझ्या स्वतःच्या बापाची बँक नाहीये ही, आमची आणि आपली बँक आहे. तर ह्या बँकेत या आणि तुमचं खातं बंद करून टाका या.
मग मॅडम घेतो ना मी ATM, पण त्यांना होईन का काम माझं सांगा.
हा होईल, कुठं पण तुम्ही एमर्जन्सी कुठं पण पैसे काढू शकता सर.
हा मग तेच म्हणतोय मॅडम, पैसे तर काढीनच हो मॅडम, पण ती ATM घेतल्यावर एखादा आयटम पटन ना.
ते आयटम पाठवायचे ते तुमचे काम आहेत सर. फालतूगिरी करायला मला तेवढा वेळ नाहीये. माझ्याकडे समोर भरपूर लोक आहेत काउंटरवरती. ओके, तुमच्या बरोबर एवढा वेळ मला फोनवर द्यायला लागला ना तर मला नोकरी बंद करावी लागेल.
नाही नाही नाही, नोकरी नाही जाऊन देत मॅडम तुमची.
हा मग चालेल, तुम्ही या.
हा फक्त तेवढं ऐका ना मॅडम, तेवढं ATM card द्या मला आणि एखादी द्या पटून आयटम.
ऐका, तुम्ही 4 वाजेपर्यंत ATM card घ्यायला या, नाहीतर तुम्हाला आता 4 वाजेपर्यंत पॉसिबल नाही झाला तर तुम्ही उद्या सकाळी 10च्या नंतर ना बँकेमध्ये या. आणि तुमचं एका ATM कार्डची तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही खातं लॉक करू शकता.
चालतंय.
ओके, तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you sir.
अहो गरज आहे ना मॅडम ATM. ऐका की मॅडम, ATM ची गरज आहे ना, तेवढंच एखादा आयटम पटलं तर पटलं.
Okay, thank you sir. ठेवा.